नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे टमाटम बोलणाऱ्या निरूपाला आता सत्या एका शब्दात थांबवतो आणि मला लागते, निरूपा गप्प बसायचा, आता थोबाडातनं धूमकेतू विषय एक शब्द बी बोलायचा नाही, कारण आज जी काही परिस्थिती आहे ना ती फक्त तुझ्यामुळे निरूपा, कारण हे घर गहाण तू ठेवलंय, आता त्यामुळे एक शब्द बी बोलायचा नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, गप्प बैस, मी जे काही केलं ना ते अगदी बरोबर केलं आहे. अरे माझ्यामुळे एक बाप आणि मुलगी एकमेकांशी जे काही भांडण होते ना ते विसरून एकमेकांशी बोलायला लागलेत. देविका आणि तिच्या वडिलांचं नातं एकदम छान झालं आहे. आता दोघेही मस्त बोलणार, एकमेकांकडे येत जात राहणार. आणि तुला माहिती आहे, आता जेव्हा जेव्हा कधी आपल्याला कसलीही गरज लागू दे, देविका लगेच तिच्या बाबांना सांगणार. आता इकडे देविकाला धक्काच बसतो. तेव्हा पंकज लागतो, हो अगदी बरोबर. त्यावर निरूपा म्हणू लागते, आणि आता त्यांचं येणं जाणं पण असणार आपल्याकडे, मी तर आता त्यांना फोनच करते, म्हणजे कसं आहे ना ते लगेच इकडे येतील, नाहीतर मला असं वाटतंय मी फोन करायच्या आधीच ते स्वतःहून मला फोन करणार आहे. खरंच माझ्यामुळे दोन कुटुंब आता एकत्रित येणार आहे. आता मात्र लगेच सत्या देविकाकडे बघू लागतो, कारण निरूपा एवढं सगळं बापाचं कौतुक करत असते, पण देविकाच्या चेहऱ्यावरती मात्र आनंद नसतो, ती जरा टेन्शनमध्ये दिसत असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, येणार ना देविका तुझे बाबा आपल्या घरी? तेव्हा देविका म्हणू लागते, हो हो येणार, नक्कीच येणार. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, मला ना का कुणास ठाऊक अजूनही जरा डाऊटच येतोय, नक्कीच या बबड्याच्या बायकोने काहीतरी कांड करून हे पैसे आणलेत. तिचा बाप तिच्याशी एक शब्दही बोलत नसताना एवढ्या लवकर 17 लाख रुपये त्याने दिलेच कसे, मला डाऊट येतो या. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पनोती गप्प बैस, उगाच काही बोलू नको. त्याच वेळेस आता सत्या देविकाकडे बघत असतो. तेव्हा देविका सत्याला चुटकी वाजत बोट दाखवत म्हणू लागते, ए सत्या, तुला पैसे हवे होते ना, तुला पैसे मिळाले ना, मग इथून पुढे थोबाडातनं एक शब्दही बाहेर काढायचा नाही, तोंड बंद ठेवायचा, सत्या सांगून ठेवते. असे आता चुटकी वाजवत इथे देविका सत्याला म्हणत असते. त्याच वेळेस आता लगेच देविका पंकजकडे बघते आणि सत्याला म्हणू लागते, ए सत्या आणि मीरा, एक गोष्ट लक्षात ठेवा, पंकज हा माझा नवरा आहे आणि त्याचा झालेला अपमान मी सहन करू शकत नाही, त्यामुळे इथून पुढे माझ्या नवऱ्याला काय बी बोलायचं नाही, सांगून ठेवते. आता लगेच पंकज लागतो, हो ऐकलं ना आता? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतं, काय ऐकलं, थांब तुला दाखवतोच आता, नाही तुझ्या दोन कानाखाली लावलं ना तर नावातच सत्या नाही. असे म्हणून सत्या आता पंकजजवळ जाणार. ते सुधाकर भाऊ ओरडतात, थांबा, अरे काय चालू आहे, अरे आता समद काही मिटणार आहे ना, मग कशाला भांडताय तुम्ही, सत्यजित गप्प बैस. तेव्हा सत्या मात्र बापाचं ऐकतो आणि शांत बसतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे आपल्या घरावर कशामुळे भांडण होत होतं, कशामुळे संकट आलं होतं, हे तुम्हाला लक्षात आलं आहे ना? हे निरूपाने जे आपलं घर गहाण ठेवलं होतं ना त्यामुळे हे सगळं होत होतं. आपलं घर तुटायचंच बाकी राहिलं होतं फक्त. आता सगळे ज्याच्या त्याच्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करत होते ना, कारण या घरावरती एवढं मोठं संकट जे होतं, पण आज ते संकट दूर होणार आहे. त्यामुळे आता गुपचूप बसा सगळ्यांनी, भांडण तंटे करू नका आणि लगेच आपण सुजित कुमारकडे जाऊन घराचे पेपर घेऊन येऊया. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप तू अगदी बरोबर बोलतोय, आपलं घर इतक्या दिवसापासून त्या सुजित कुमारच्या ताब्यात आहे, आपल्याला लवकरात लवकर त्याला हा चेक द्यावा लागेल आणि आपल्या घराचे पेपर घरी घेऊन यावं लागेल. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतो, हो ना, मग त्यामुळे आता कोणीही भांडण तंटे करायची गरज नाही, आपण सगळे मिळून सुजित कुमारकडे जाऊया. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, इथून पुढे कुठलाही घरातला निर्णय घ्यायचा असेल तर सगळ्यांचा विचार घ्यायचा, उगाच परस्पर कोणी काही निर्णय घेऊन बसायचं नाही. आता सुधाकर भाऊ रागातच निरूपाकडे बघून हे सगळं बोलत असतात. तेव्हा सत्या निरूपाला म्हणू लागतो, निरूपा ऐकलं ना बाप काय म्हणायलाय ते? आता लगेच निरूपा म्हणू लागते, हो चालेल, चुकलं माझं, अशी पुन्हा चूक मी करणार नाही. आता सुधाकर भाऊ लगेच आतमध्ये जातात, त्यांच्या पाठोपाठ निरूपाही आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस सत्या मात्र देविकाकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, काय बी म्हणा पण मला डाऊट येतोय, नक्कीच तू काहीतरी जुगाड केलंय, एक तर कुठेतरी चोरी केली नाहीतर काहीतरी गहाण ठेवलंय म्हणून तुझ्याकडे हे पैसे आलेत, मला डाऊट येतोय तो नक्कीच खरा असणार. तेव्हा लगेच आता देविका काही बोलणार, तेच मीरा सत्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, गप्प बसा ना, काय बोलताय तुम्ही, जाऊ दे आता द्या सोडून, चला पटकन. असे म्हणून मीरा आता सत्याचा हात धरून ओढतच त्याला रूममध्ये घेऊन जाते. पंकज मात्र खूपच खुश झालेला असतो, कारण आज माझ्या सासऱ्यांनी 17 लाख रुपये दिलेत ना, म्हणजे आता काय पैसेच पैसे येणार असं त्याला वाटत असतं. तर इकडे देविका मात्र डोक्याला हात लावते, एकदाची कटकट गेली बाबा असं आता तिला वाटू लागतो. तर आता सगळेजण इकडे आता तो चेक घेऊन आता सुजित कुमारकडे पेपर घेण्यासाठी आलेले असतात. तर टकला सुजित कुमार सारखा त्या 17 लाखाच्या चेककडे एकटक बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, ए टकल्या, अरे कधी चेक बघितला नाही का? अरे खोटा चेक नाही आहे तो, खरा चेक आहे 17 लाखांचा, काय बघतोय केव्हाचा? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, नाही म्हणजे झालंय आता बघून, होतंय होतंय, झालंय काम झालंय. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, बाबा झालं असेल तर आम्ही निघू का, मला जायचंय, मला ना खरंच लवकरात लवकर पोहोचावं लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो रव्या तूही चल आणि मलाही भाडं आहे, मलाही निघावंच लागेल. असे म्हणून सत्या आणि रव्या निघालेले असतात. त्याच वेळेस सुजित कुमार म्हणू लागतो, थांबा थांबा थांबा, कोणी बी कुठे बी जायचं नाही. आता सत्या लगेच सुजित कुमारकडे बघू लागतो. त्याच वेळेस सुजित कुमार म्हणू लागतो, कारण या निरूपावरती माझा विश्वास नाही आहे. मागच्या वेळेस जेव्हा मी मंदिरात तुम्हाला सगळ्यांना सांगत होतो की निरूपाने घर गहाण ठेवलंय, पण ही बाई उलटं सुलटं बोलून मलाच खोटं पाडत होती, त्यामुळे माझा या बाईवरती अजिबात विश्वास नाही. उगाच मी आत्ता पेपर द्यायचो आणि ही ते पेपर दुसऱ्या कुणाकडे ठेवायला द्यायची किंवा दुसरीकडे घर गहाण ठेवायची आणि तुम्हाला म्हणेल की मीच खोटे पेपर दिले, आणि मी खोटे पेपर दिले असं जर तुम्हाला या निरूपाने सांगितलं तर हा सत्या मला काही सोडणार नाही, माझी वाट लावून टाकेल. त्यामुळे जे काही होणार असेल ते सगळ्यांसमोरच होणार. माझा या बाईवरती पूर्ण विश्वास नाही आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, टकल्या सुजित कुमार, कधीतरी आयुष्यात आज चांगलं बोललाय तू हा. आज तुझ्या डोक्यात काहीतरी सुचलंय, जरा बरं वाटलं ही ऐकून. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, हो ना, मग चला आता मी हे पेपर देतो, या पेपरवरती तुम्ही समद्यांनी सह्या करायच्या बरं का. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो हो चालेल चालेल, द्या तुम्ही इकडे. आता लगेच सुजित कुमार मीराकडे बघतं आणि म्हणू लागतो, मीरा राणी तू पण सही करा. तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, तिची कशाला हवी सही, तिचा या प्रॉपर्टीवर काही अधिकार नाही आहे, नको आहे तिची सही. तेव्हा सुजित कुमार हसतच म्हणू लागतो, साक्षीदार म्हणून मीराची सही हवी आहे आणि ती लागेलच, साक्षीदार आहे ना मीरा. तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, असेल साक्षीदार, पण तिचा या प्रॉपर्टीवर काही अधिकार नाही आहे, हक्कच नाही आहे तिचा. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, निरुपा गप्पा बाईस, माझा अधिकार आहे ना, मग तिचा बी आहे, घे सही करून. इथे आली हक्कानं अधिकार सांगायला, आवर पटकन. आता निरुपा सही करते, त्यानंतर सुधाकर भाऊही सही करतात. आता मग रवी, पंकज आणि सत्या सगळ्यांनी सह्या केलेल्या असतात आणि मग मीरा साक्षीदार म्हणून सही करते. आता पेपर मीराच्या हातातच असतात. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, आता हे पेपर तुम्ही जीव लावून तुमच्या कपाटात घरी व्यवस्थित ठेवा, उगच नाहीतर ही निरुपा काहीतरी कांड करायची आणि आणखीन तुम्हाला निस्तरत बसावं लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो सुजित कुमार तू पहिल्यांदा अगदी बरोबर बोललाय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप हे बघ, सुजित कुमार म्हणतोय तसंच खरंय, आपल्याला हे पेपर अगदी व्यवस्थित ठेवावे लागतील, म्हणजे आपण ना बँकेच्या लॉकरमध्येच हे पेपर ठेवू. जर आपण हे पेपर घरी घेऊन गेलो तर ही चोरटी निरुपा आणि हा तिचा चोरटा बबड्या कधी बी काय बी करू शकतात, पुन्हा आपलं घर गहाण ठेवतील आणि आपल्याला फसवतील खोटे पेपर दाखवून. त्यामुळे ना नाही नाही, आता यांना ना असं काही करायला चान्स द्यायचाच नाही. कसं आहे ना, हे दोघं असे चोरटे भामटे आहेत ना, घरी जाऊपर्यंत काहीतरी कांड करून ठेवतील. त्यामुळे बाप आपल्याला हे पेपर सुरक्षितच ठेवावे लागणार. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, सत्यजित पेपर कुठे ठेवायचे काय करायचे हे आपण घरी गेल्यानंतर ठरवूया, आधी घरी ते जाऊया, चला पटकन, असे म्हणून सगळे निघणार. ते सुजित कुमार म्हणतो, थांबा थांबा, कोणी बी कुठे बी जायचं नाही. आता सगळेजण सुजित कुमारकडे बघू लागतात, कारण आता पैसे दिलेत, पेपरही भेटलेत, मग आणखीन या सुजित कुमारने काय नवीन लपलं काढलंय. आता सत्या म्हणू लागते, टकल्या आता कशाला थांबवलंय मला. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हे बघा मी व्यवहाराचा एकदम पक्का माणूस आहे, आपला व्यवहार झाला, तुम्ही मला पैसे दिले, मी तुम्हाला पेपर दिले, पण याचं काय? आता लगेच सगळेजण सुजित कुमारच्या हातात जी पोटली असतात ती पोटलीकडे बघतात, त्यात नेमकं काय आहे? तेव्हा सत्या म्हणू लागते, सुजित कुमार अरे आम्ही समद कर्ज एकाच खटी फेडलं म्हणून काही रिटर्न गिफ्ट देतो की काय?
तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, नाही नको, म्हणजे ना आम्ही ते घेऊन जातो, द्या इकडे. असे म्हणून आता निरूपा लगेच पटकन त्या बांगड्या कुणाला माहीत होऊ नये म्हणून आपल्या हातात घेणार. ते सत्या लगेच निरूपाचा हात पकडतो आणि तिच्या हातनं त्या बांगड्या ओढून घेतो. कारण आजीने ज्या सोन्याच्या बांगड्या दिलेल्या असतात ना, त्या सगळ्यांपासनं गुपचूप लपून निरूपाने इथे गहाण ठेवलेले असतात. आता निरूपाचं भांडं फुटणार असतो, निरूपा मात्र घाबरलेली असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, सुजित कुमार अरे सांग ना काय गिफ्ट आहे यात नेमकं? तेव्हा सुजित कुमार काही बोलणार तेच निरूपा म्हणू लागते, कशाला खोलतोय, घरी जाऊन बघूया, चल इकडे आण दे आणि चला बरं उशीर होतोय ना सगळ्यांना. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतोय, एक मिनिट, नेमकं गिफ्ट काय ते बघावं तर लागेल ना. आता सत्या लगेच ती पोटली उघडतो, त्यात कानातले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागते, टकल्या सुजित कुमार, हे कानातले तर मीच निरूपाचे काढून दिले होते ना, मग अजून काय यात? आता लगेच सत्या त्या पोटलीत हात घालतो आणि त्यातनं दोन सोन्याच्या बांगड्या काढतो. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, हे काय, या सोन्याच्या बांगड्या या कशा आल्या इकडे सुजित कुमार? आता लगेच निरूपाला ते पाठीमागचे काही क्षण आठवू लागतात. जेव्हा निरूपाकडे हप्ता भरण्यासाठी पैसे नसतात ना, तेव्हा निरूपाने या आजीच्या पारंपरिक पद्धतीच्या ज्या बांगड्या तिला दिलेल्या असतात ना, त्या निरूपाने सुजित कुमारकडे गहाण ठेवलेले असतात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, नाही म्हणजे त्या बांगड्या माझ्याच आहेत, चला चला आपण जाऊया. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतो, निरूपा एक मिनिट, काय चालू आहे सगळं? या बांगड्या कुणाच्या आहे लगेचच्या लगेच सांग, आणि तुझ्या हातातल्या बांगड्या कुठल्या आहे निरूपा? आता लगेच निरूपा मात्र गप्प बसते. त्याच वेळेस आता सत्या त्या बांगड्याकडे बघत असतो आणि म्हणू लागतो, बाप नक्कीच या बाईने पुन्हा आपल्यापासनं काहीतरी लपवलं या. सुजित कुमार सांग, या बांगड्या तुझ्याकडे कशा आल्या? तेव्हा सुजित कुमार सांगू लागतो, या निरूपाकडे हप्ता भरायला पैसे नव्हते म्हणून तिने या बांगड्या माझ्याकडे तारण ठेवल्या होत्या. आता मात्र सत्या रागानेच निरूपाकडे बघतो आणि लागतो, निरूपा अगं एवढं खोटं कसं बोलू शकतेस तू? अगं हातात बांगड्या खोट्या घातल्या की काय, मग कुठल्या बांगड्या त्या? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, निरूपा मी काय विचारतोय, मला माझ्या प्रश्नांची उत्तरं हवी. मीरा बघ बरं त्या बांगड्या आणि या बांगड्यात काय फरक आहे. आता मीरा पटकन त्या सोन्याच्या बांगड्या हातात घेते आणि निरूपाजवळ येते आणि निरूपाच्या हातातल्या बांगड्या बघू लागते. आता लगेच मीरालाही समजलेलं असतं की या बांगड्या खोट्या आहेत म्हणून. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा अहो या बांगड्या आहे ना सोन्याच्या आहेत, या जड बांगड्या आहे. आणि सासूबाईंच्या हातात ज्या बांगड्या आहेत ना त्या सोन्याच्या नाही आहे, कारण त्या हलक्या बांगड्या आहेत, त्या नकली आहेत. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा निरूपा ओरडतच म्हणू लागते, फुलवाली तू सोनार नाही, तू फुलवाली, एवढं लक्षात ठेव. काय तर म्हणे या हलक्या आणि या जड आहे, तुला काय माहिती का सोन्याबद्दल? कधी सोनं बघितलंय, कधी घातलंय सोनं तू? चालली सोन्याचं आणि नकली सांगायला. तेव्हा सत्या म्हणू लागते, निरूपा तोंड बंद ठेवा, ए बघ तू लोकांना फसवते, धुमकेतू नाही. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हे बघा आपण ते सगळं नंतर बघूया, चला आधी घरी. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, कोणी बी कुठे बी जाणार नाही हं.
इकडनं एक जणसुद्धा हलणार नाही. तेव्हा पंकज लागते, सत्या अरे मला पण ऑफिसला जायचे, चल की. तेव्हा सत्या मला लागतो, सांगितलं ना इकडनं जागेवरनं कोणी बी हलू शकत नाही. बापाने काय प्रश्न विचारलाय निरूपा, तुझ्या हातातल्या बांगड्या कुठनं आल्या, कशा आल्या, त्या प्रश्नांची उत्तरं दे आणि मग इकडनं निघ. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं किती फसवणार आहे तू अजून मला, अगं सांग ना, आधी घर गहाण ठेवलं, आता बांगड्या गहाण ठेवल्या, अजून काही खोटं नाटं सांगायचं राहिलं आहे का ते पण सांगतेस, आता बोल ना निरूपा, अगं गप्प काय अशी ठिम्म. निरूपा मात्र काही न बोलता गप्प उभी असते. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, अगं नेहमी आजी तुला त्रास द्यायची, म्हणजे तुला जे काही वागायची ना तुझ्याशी ते अगदी बरोबरच होतं. सत्यजितही तुझ्याशी जे काही वागतो ना ते अगदी बरोबर आहे, पण तरीही मी नेहमी तुझी बाजू घ्यायचो, कारण मी त्यांना दरवेळेस सांगण्याचा प्रयत्न करायचो निरूपा कशी असली ना तरी ती मनाने खूप चांगली, पण निरूपा शेवटी तू माझा विश्वासघात केलाय, अगं फसवलंयस तू मला, एकदा नाही तर दोनदा फसवलंय, बाद झालं निरूपा, आता ही फसवणूक बंद कर, आता माझा तुझ्यावरती विश्वास नाही आहे अजिबात. आता लगेच निरूपा म्हणू लागते, अहो ते ऐकून घ्या ना माझं, हे तर माझं श्रीधन आहे ना. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, निरूपा गप्प बैस, अगं जरी तुझं श्रीधन असलं ना तरी असं चोरून तारण ठेवायची काही गरज नव्हती, तू आम्हाला फसवून असे काही निर्णय घेते आणि त्याचा दुसऱ्यांना त्रास होतो, त्यामुळे बाद झाली ही फसवणूक निरूपा. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, आज तू हे जे काही सगळं वागली ना त्यामुळे तू या तुझ्या श्रीधनाचा सुद्धा अपमान केलाय निरूपा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगदी बरोबर बोलतोय बाप, आजीने दिलेल्या बांगड्या आजीला न विचारता तुला न सांगता हिने अशा अचानक गहाण कशा टाकल्या. ही निरूपा ना एक नंबरची लबाड आणि खोटारडी बाई आहे. निरूपाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आता रागाच्या भरातच सुधाकर भाऊही तिकडनं निघालेले असतात. सुधाकर भाऊ पाठोपाठ आता पटकन निरूपा सुजित कुमारच्या हातनं त्या बांगड्या सोन्याच्या ज्या असतात ना त्या ओढून घेते आणि लगेच तिकडनं घरी निघालेली असते. आता त्या पाठोपाठ सत्या, मीरा, रवी, पंकज सगळेजण धावतच आता इकडे सुधाकर भाऊ मागे आलेले असतात, कारण बाबा खूप भडकलेले असतात ना. त्याच वेळेस निरूपा रस्त्यानेच आता सोसायटीत खाली येतात, सुधाकर भाऊंशी बोलण्याचा प्रयत्न करू लागते. अहो ऐका ना, अहो बांगड्या फक्त गहाण ठेवल्या होत्या मी, अहो त्या विकल्या नाही, जरी तुमच्या आईंनी दिल्या होत्या ना तरी त्या मोडल्या नाही हो मी, माझ्याशी बोला ना, असा राग धरू नका ना. आता मात्र सुधाकर भाऊ लगेच सत्यजित आणि रवीला म्हणू लागतात, रवी, सत्यजित तुम्हाला तुमच्या कामासाठी जायचं आहे ना, मग तुम्ही जा, आता मलाही माझं काम आहे ते मी करून येतो, ज्याला जिकडे जायचं असेल त्याने तिकडे जा. आता सुधाकर भाऊंनी मात्र निरूपाशी बोलणं बंद केलेलं असतं. तेव्हा लगेच आता रवी समोर येतो आणि लागतो, बाबा अहो कशाला धरायचा एवढा राग, आता सगळं काही व्यवस्थित झालं आहे ना, आपल्या घराचे पेपरही भेटले की नाही, त्यामुळे द्या की हा राग सोडून. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, रव्या अरे का धरायचं नाही राग, अरे ही बाई दरवेळेस अशी फसवणूक करते, अरे मी तिच्यावरती एवढा विश्वास ठेवत गेलो आणि हिने आयुष्यभर मला फसवलं आहे, त्यामुळे आता बास, आता मला या निरूपावरती कवडीभरसुद्धा विश्वास नाही आहे. आता निरूपाला मात्र खूपच राग येतो. आता ती काही बोलणार त्याच वेळेस तिकडनं आता गणपतीची मिरवणूक म्हणजे गणपती बाप्पाचं आगमन होत असतं. मस्त ढोल ताशा वाजत असतो, गुलाल उधळत असतो. आता मस्त ते लोक गणपतीची मूर्ती घरी घेऊन निघालेले असतात. आता गणपती बाप्पाची मूर्ती बघताच सुधाकर भाऊंच्याही चेहऱ्यावरती हसू आलेलं असतं. आता सगळेजण गणपती बाप्पाचा जयघोष करू लागतात. आता गणपती बाप्पाची ती मिरवणूक तिकडनं पुढे गेलेली असते. तेव्हा लगेच सत्यम लागतो, बाप अरे बघ गणपती बाप्पाचं आगमन झालंय. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात हो. त्यावर सत्यम लागतो, बाप अरे आज गणपती बाप्पाचं आगमन झालं आणि आपलं घर संकटातनं बाहेर निघालं. अरे आज केवढा मोठा आनंदाचा दिवस आहे, आपल्या घरावरचं कर्ज मिटलंय, आपल्याला आपल्या घराचे पेपर भेटले. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात हो, बाप्पाच्या आशीर्वादाने आजचा दिवस एक नंबर भारी, एक नंबर आनंदाचा आहे. त्यामुळे आपल्या घरी बाप्पाचं आगमन होणार म्हणजे होणार. तेव्हा सत्य लागतो होणार म्हणजे व्हायलाच पाहिजे. आणि बाप मी स्वतः माझ्या हाताने बाप्पाची मूर्ती बनवणार आहे, ते पण आजच्या आज. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते चालेल, तुम्ही मूर्ती बनवा आणि मी माझ्या हाताने स्वतः बाप्पाच्या आवडतीचे मस्त मोदक बनवणार आहे, चालेल ना? तेव्हा सुधाकर भाऊ लागतात हो हो, एक नंबर भारी. आता सगळेजण मात्र खूपच खुश असतात, पण मीरा मात्र एवढी आनंदात बघून निरूपाचा मात्र जळफळाट झालेला असतो. ती रागानेच आता मीराकडे बघत असते. तर आता इथे आता घरी आल्यानंतर सत्याने आता मूर्ती बनवायला घेतलेली असते. सत्या गणपतीची मूर्ती बनवत असतो. तिथेच आता रूममध्ये मीरा फुलांचे हार बनवत असते, कारण आता गणपती बाप्पाचं डेकोरेशन करायचं असतं ना. मीरा आता हार बनवत असताना सत्याबरोबर गप्पा मारत असते. अहो आपण ना मस्त गणपतीचं डेकोरेशन करूया, छान पद्धतीने करूया. तेव्हा सत्या म्हणू लागतो हो. त्यावेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते आजीने ना रोज प्रसादामध्ये काय करायचे काय नाही हे मला सगळं सांगून ठेवलं आहे, त्या पद्धतीनेच करे ना. तेव्हा सत्या पुन्हा हो करू लागतो. त्याच वेळेस आता मीराचं लक्ष सत्याकडे जाते, म्हणजे सत्या मुद्दामून असं नाही करत आहे, तो एका तंद्रीमध्येच असतो आणि त्या तंद्रीत सत्या हू हू करत असतो. इकडे धूमकेतू काय बी बोल ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते अहो तुम्हाला सांगू या बायकांना काय बी बडबड करत असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो हो. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते त्यांना ना अक्कलच नसते, कुठे बी काय बी बकबक करत असतात. आता सत्या पुन्हा हो म्हणू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते अहो तुम्हाला माहिती आहे, अहो सासूबाईंनी तुमचं एवढं कौतुक केलं, तुमच्यावर किती प्रेम आहे सासूबाईंचं, आणि मी तर त्यांची लाडकी सून आहे ना. तरी सत्या हो म्हणू लागतो. आता मात्र मीरा जोरजोरात हसू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते धूमकेतू अचानक काय झालं तुला हसायला? तेव्हा मीरा म्हणू लागते केवढी तंद्री लागली तुम्हाला, त्या तंद्रीमध्ये तुम्ही कशालाही होकार देताय, मी काय बाय बोलते इकडे आणि तुम्ही हो हू हा हू करू राहिले.
तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू काय आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, आता मला जर तुमच्याकडनं काही वधून म्हणजे कबूल करून घ्यायचं असेल ना तर तुम्हाला अशी तंद्री लागू दे, नाही तुमच्याकडनं कबूल करून घेतलं ना तर नावाची मीरा नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू माझी शाळा घेते पण मी पण कमी नाही आहे, मी सत्या आहे. नाही तुझं कॉलेज घेतलं ना तर नावाचा सत्या नाही, असे आता सत्या मनाशीच म्हणू लागतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल सत्याने सुंदर छान अशी मस्त गणपतीची मूर्ती बनवलेली असते. आता इथे गायकवाडांच्या घरी गणपतीचं आगमन झालेलं असतं. सगळेजण नटून थटून तयार झालेले असतात. मीराही छान उत्सवात सगळं काही करत असते. त्याच वेळेस आजी मात्र नाराज झालेली असते. आता गुरुजी आलेले असतात. आजी आपल्या रूममध्ये बसलेली असते. तेव्हा सुधाकर भाऊ आजीला बोलवायला जातात. आजी नाराज बघून सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आजी अगं काय झालंय तुला? तेव्हा आजी म्हणू लागते, सुधा अरे तू लहान होता ना तेव्हा आम्ही सगळे मिळून एकत्रित असा उत्सव साजरा करायचो आणि सगळ्या सुना सासवा सगळे मिळून ना असा गणपतीसाठी प्रसाद बनवायचो. पण इकडे तसं नाही आहे रे. इकडे माझी मीरा एकटीच राब राब राबते, सगळं काही करते, तिला कोण बी मदतीला येत नाही ना. आता हे समद बोलणं मीराने गुपचूप ऐकलेलं असतं. मीराला मात्र आजींना कसलं टेन्शन आहे, कशाचं वाईट वाटतंय हे सगळं समजलेलं असतं. मीरा किचनमध्ये येते आणि आता आजींना काय वाटतंय, आजी का नाराज आहे ते सगळं काही सत्याला सांगू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अच्छा म्हणजे तुला सगळ्यांनी मदत करावी अशी आजीची इच्छा आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो, आणि आपल्याला काय बी करून आजीची इच्छा पूर्ण करावी लागेल हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालेल धूमकेतू, आजीची इच्छा पूर्ण होणार. निरूपा आणि तिच्या त्या लाडक्या सुना सगळ्या तुझ्या मदतीला प्रसाद बनवायला येणार म्हणजे येणार. आता मात्र सत्या सगळ्यांची शाळा कशी घेणार आणि सगळ्यांना कसं कामाला झोपवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.